यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यात वणी करंजी मार्गाजवळील जळका फाट्याजवळ काल रात्री 8च्या सुमारास एक भीषण अपघात झाला. वणीहून करंजीकडे जाणारी ST बस आणि करंजीहून वणीच्या दिशेने येणारा भरधाव ट्रक यांच्यात ही जोरदार धडक झाली. ट्रकची धडक इतकी जबरदस्त होती की ST बसचे अक्षरशः दोन तुकडे झाले आणि समोरचा भाग पूर्णपणे निकामी झाला. हा अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. अपघाताची माहिती मिळताच मारेगाव पोलीस पथक आणि रुग्णवाहिका तात्काळ दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांनीही माणुसकी दाखवत तातडीने बचाव कार्य सुरू केले आणि बसच्या अवशेषांमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात मदत केली. या दुर्घटनेत बसचालकासह अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार जखमी प्रवाशांना मारेगाव आणि करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले असून काही प्रवाशांची चिंताजनक प्रकृती आहे. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून अपघाताचे नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. मात्र स्थानिकांनी या मार्गावरील वाढत्या अपघातांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी वाहतूक विभागाकडे केली आहे.